गोकुळाष्टमी, ज्याला आपण कृष्ण जन्माष्टमी म्हणून ओळखतो, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानल्या जाणाऱ्या श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव म्हणून हा सण साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरा होतो, कारण याच दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला होता असे मानले जाते. आता जाणून घेऊयात जन्माची कथा आणि ऐतिहासिक महत्त्व. मथुरेचा क्रूर राजा कंस याच्या कारागृहात देवकी आणि वसुदेव यांच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. कंसाला आकाशवाणी झाली होती की देवकीचा आठवा पुत्र त्याचा वध करेल. त्यामुळे कंसाने देवकीच्या सर्व पुत्रांना जन्मातच मारले. मात्र जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा एका दैवी चमत्कारामुळे वसुदेवाने कृष्णाला यमुना नदी पार करून गोकुळात नंद आणि यशोदे यांच्याकडे पोहोचले. गोकुळात श्रीकृष्णाचे बालपण खूप आनंदात गेले. त्याच्या लीला, खोड्या आणि पराक्रम आजही प्रसिद्ध आहेत. श्रीकृष्णाने कंसाचा वध करून जगाला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. याच घटनेची आठवण म्हणून गोकुळाष्टमीचा सण साजरा केला जातो. हा सण सत्याचा असत्यावर विजय आणि भक्तीचा महिमा दर्शवितो. आता आपण गोकुळाष्टमी साजरी करण्याची पद्धत जाणून घेऊयात. गोकुळाष्टमी हा सण देशभरात मोठ्या उत्साहात आणि विविध प्रकारे साजरा केला जातो. उपवास आणि पूजा. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. रात्री बारा वाजता कृष्ण जन्माचा सोहळा साजरा झाल्यानंतर उपवास सोडला जातो. काही लोक दुसऱ्या दिवशी दहीहंडीला खाऊन उपवास संपवतात. बालकृष्णांची मूर्ती. अनेक घरांमध्ये श्रीकृष्णांच्या बालरूपाची मूर्ती किंवा प्रतिमा पाळण्यात ठेवून सुतिकागृह सजवले जाते. रात्री बारा वाजता कृष्ण जन्माचा उत्सव साजरा करून आरती केली जाते. दहीहंडी. महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव विशेष प्रसिद्ध आहे. श्रीकृष्णाला लहानपणी लोणी, दही आणि दूध खूप आवडत असे. तो आपल्या मित्रांसोबत दहीहंडी फोडून खात असे. याच परंपरेचे प्रतीक म्हणून उंच ठिकाणी दहीहंडी बांधली जाते आणि तरुण मुले, ज्यांना गोविंदा म्हणतात, मानवी मनोरा तयार करून तो फोडतात. गोपाळकाळा. दहीहंडी फोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाळा साजरा केला जातो. पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू, लोणचे, दही, ताक, साखर आणि फळांच्या फोडी एकत्र करून हा काला बनवला जातो. हा काला श्रीकृष्णाला अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून वाटला जातो. पूजाविधी. गोकुळाष्टमीला श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा केली जाते. यात मूर्तीला पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर ने स्नान घालणे, नवीन वस्त्र परिधान करणे, धूप दीप दाखवणे, नैवेद्य दाखवणे आणि आरती करणे याचा समावेश असतो. लोणी आणि साखरेचा नैवेद्य या पूजेत विशेष महत्त्वाचा मानला जातो. हा सण प्रेम, आनंद आणि भक्तीचे प्रतीक आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी आपण श्रीकृष्णांच्या बाललीलांचे स्मरण करतो आणि त्यांच्या शिकवणी प्रेरणा घेतो. गोविंदा आला रे आला असे म्हणत दहीहंडीचा उत्सव अनुभवतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.